नमस्कार, Sneh Swaad मध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आता गणपती बाप्पा येऊन गेलेले आहेत. गणपतीमध्ये भरपूर सगळ्यांचं गोड खाणं झालेलं आहे आणि गोड खाऊन सगळेजण कंटाळलेली असणार हे मला माहिती आहे. त्यामुळेच मी आज तुम्हाला कोणतीच गोड रेसिपी दाखवणार नाही. तर आज मी तुम्हाला मूग डाळीचे आप्पे कसे करायचे हे दाखवणार आहे. जरा काहीतरी तिखट व्हायला पाहिजे ना, म्हणूनच आज मी तुम्हाला मूग डाळीपासून आप्पे आपण कसे बनवायचे अगदी झटपट, म्हणजे ते लहान मुलांना सुद्धा आवडीने खातील, तर ती रेसिपी कशी करायची चला बघूया. आप्पे करण्यासाठी इथे आपण मूगडाळ घेतलेली आहे. ही मूगडाळ दोनशे ग्रॅम मूगडाळ मी सहा ते सात तास मी इथे भिजत ठेवली होती. त्याच्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा चांगली अशी धुवून घ्यायची आहे. ही बघा. त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतलेला आहे. हा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. एक सिमला मिरची घेतली आहे, गाजर बारीक असं किसून घेतलंय, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक कांदा बारीक चिरून, आणि इथे बघा आल्याचा तुकडा पण घेतलेला आहे. आणि आपल्याला इनो लागणार आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर खायचा सोडा घेतला तरी सुद्धा चालेल. आणि चवीपुरतं मीठ. म्हणजे अगदी आपली झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी मुगडा जी आपण भिजत घातली होती ही मुगडा आता आपल्याला मिक्सरमध्ये चांगलीशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी मी मुगडा घालते आणि बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर एकदम ते पातळ होऊन जाईल. आता ह्या भाज्या ज्या मी घेतल्या, सिमला मिरची, गाजर वगैरे, ह्या मी माझ्या चॉईसने घेतल्या. तुम्हाला जर ह्यामध्ये जर वेगळं काही अजून जर घालायचं असेल तर तुम्ही तेही घालू शकता. तुमच्या मुलांना कोणत्या भाज्या आवडतील त्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही त्या भाज्या घालू शकता. हे बघा, आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मुगडा काढून घेतलेली आहे. आता इथे मी हिरव्या मिरच्या घालते. तीन हिरव्या मिरच्या इथे मी घेतल्यात, या जरा तिखट आहेत, तुम्ही कमी तिखटच्या पण तुम्ही घालू शकता आणि तीनच्या ऐवजी तुम्ही एक किंवा दोन सुद्धा घालू शकता. इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्यामध्ये घालूया. आणि ह्यामध्ये जरासं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे हे आपण चांगलं असं बारीक वाटून घेऊया. चेक करूया. हे बघा, इथे आपलं एकदम मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तरी सुद्धा इथे असं बारीक बारीक अशी मुगलं जर दिसत असेल तर आपण परत एकदा ती फिरून घेऊया. हे बघा, आता ते एकदम परफेक्ट झाली आहे.
आता हे सगळं मिश्रण आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, हे बघा इतकं हे पातळ हवं. आता आपण ह्यामध्ये ह्या ज्या भाज्या सगळ्या ज्या बारीक करून घेतल्या होत्या त्या सगळ्या घालणार आहोत. पहिला आपण इथे गाजर घालूया, मग सिमला मिरची, टोमॅटो, कांदा घालूया. भाज्यामुळे काय होतं, एक तर लहान मुलं भाज्या खायला बघत नाही आणि ह्या मधून त्यांना भाज्या त्यांच्या पोटात जातात आणि मेन म्हणजे आप्पे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात, एकदम कलरफुल. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये सगळं आपण भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण शेवटी ह्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे आणि त्यानंतर आपण इथे इनो घालणार आहोत. इनोचं एक पूर्ण अख्खं पाकिट घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा सुद्धा घालू शकता आणि खाण्याचा सोडा सुद्धा जर तुमच्याकडे नसेल, इनो सुद्धा तुमच्याकडे नसेल तर अजून एक गोष्ट तुम्ही घालू शकता, ती म्हणजे एक चमचा गरम कडकडीत तेल घ्यायचं, एकदम गरम कडकडीत, आणि ते ह्यामध्ये घालायचं. इनो आणि खाण्याच्या सोड्याचं काम ते करणार. मग आपण ह्यामध्ये इनो घातल्यामुळे ते जे मी भांडं घेतलं होतं ते अगदी छोटं पडायला लागलं, म्हणून ते सगळं मिश्रण मी इथे एका टोपामध्ये काढून घेतलं. आणि हे बघा असं सगळं चांगलं मिक्स करायचं. इथे मी आप्पेचं भांडं ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये पहिलं आपण काय करायचं, सगळ्याला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आपण हे जे मिश्रण केलं होतं हे सगळं आपण घालायचं. आधी मध्ये नाही घालायचं, कारण मध्ये कसं मध्ये गॅसची फ्लेम जास्त असते तर त्यामुळे ते पटकन भाजतं, तर त्यामुळे आधी पहिलं साईडने पहिलं घालून घ्यायचं. मी अगदी एक एक चमचाच घालते कारण आपण ह्यामध्ये इनो घातलाय तर त्यामुळे काय होतं ते असं फुलतं.
आता जोपर्यंत वरची साईड जी आहे ही पूर्ण अशी ड्राय होत नाहीये, पूर्ण अशी सुकत नाहीये, तोपर्यंत आपण, आपण ही जी साईड आहे ही चेंज करून घ्यायची नाही. आता परत इथे मी वरून असं तेल घालते ब्रशने, ते बघा पूर्ण वरची साईड जी आहे ही पूर्ण ड्राय व्हायला पाहिजे, सुकी व्हायला पाहिजे. आता एकदा ही पूर्ण बाजू जी आहे ही पूर्ण सुकी झाली वरची बाजू, त्याच्यानंतर आपण ह्याची पलटी आपण करणार आहोत. आता ही बघा इथे वरची बाजू अशी पूर्ण अशी ही ड्राय झालेली आहे. आता ही आपण आता हे एक एक करून आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा किती मस्त कलर दिसतोय. जी खालची बाजू जी होती ती मी आता पलटी करून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजूने आपण हे असं चांगलं असं फ्राय करून घेऊया. ये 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 ये. बघा इथे दोन्ही बाजूने चांगले असे फ्राय झालेले आहेत. हे बघा आता हे आपण इथे काढून घेऊया. आता जे राहिलेलं जे मिश्रण होतं ते आपण परत तसंच आपण आता आप्पे करून घेणार आहोत. इथे सर्व इथे मी मिश्रण इथे मी घातलेलं आहे. वरून परत असं तेल सोडते आणि इथे तुम्ही झाकण ठेवून इथे तुम्ही दोन ते तीन मिनिटं चांगलं असं फ्राय करून घेऊ शकता. दोन ते तीन मिनिटं ठेवायचं झाकण ठेवून आणि त्याच्यानंतर वरची बाजू पूर्ण ड्राय झाली की मग ही साईड आपण चेंज करून घ्यायची. आता झाकण ठेवल्यानंतर आपण इथे दोन ते तीन मिनिटं चांगलं असं फ्राय करून घेणार आहोत. वरची बाजू पूर्ण सुकली की मग आपण ती जी साईड आहे ही आपण चेंज करून घेणार आहोत आणि इथेच आपले आप्पे तयार होत आहेत.
इथे आपले मुगडाळीचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. खोबऱ्याच्या चटणीसोबत इथे मी सर्व केलेले आहे. तुम्ही टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त एकदम मऊ मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Snehswaad जर सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.